पालतो पूर्ण पूर्ण पालतो झोपायचं. पाय इकडे. नमस्कार. बरं, नाव काय तुमचं?
सुवर्णा पाटील.
हां. अं, कुठून आले?
आरिंगळे माळ क्लिअर नाशिक.
काय त्रास होता नेमका?
कमरेचा माझा हा उजवा साईड, मला चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं आणि इतकं ठणकायचं ना, मला पाच दिवसापासून झोपच नव्हती.
हां.
पण काल मला झोप आली इथून गेल्यावर. दुपारी पण थोडी अर्धा तास झोपले आणि रात्री पण झोपले. मध्ये जाग आली थोडीशी पाच दहा मिनटं, पण मग ठणक कमी झालं खूप.
याच्या आधी कोणाला दाखवलं नाही का?
दाखवलं पण काही फरक नाही पडला. ते लाईटीचं शॉक दिलं होतं, पाथर्डी गावात गेले दोन वेळेस आणि असं आपलं दवाखान्यात गेले ते एम डी असं साधं नाही, काय चाराना पण पडत नव्हता.
कुठं कुठं गेले? हां. हां, काही फरकच नाही पडला. ओके, आता इकडे एका दिवसात कमी झाला.
हो, चालता येते मला.
ठीक.
नाही तर बाथरूमपर्यंत जायला पण मला असं वाटायचं की कसं काय जाऊ.
ओके. हां, आता झालं काय होतं, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात गॅप, म्हणजे वरची डी खाली सरकली, त्याच्यातली कार्टिलेज म्हणजे गादी असते ती बरीच बाहेर आली, त्याच्यामुळे कमरापासून तुमचा पाय दुखायला लागला, कळ लागायला लागली, मुंग्या यायला लागला, दुखायला लागला.
हम्म, हम्म. दुकान
तेच आपण काय केलं, ते तुम्ही बाहेर काय करत होते, त्याच्या गोळ्या औषधं घ्यायचे, शॉक वगैरे घेतले, पण काय फायदा नाही झाला.
हो. नाही.
पण तेच इकडे आल्यानंतर काय केलं आम्ही, जो हां तो मणका आहे तो सध्या मणका म्हणजे डिस्क आहे, तो पोझिशनला नेली, बाहेर आलेली आणि मध्ये आली, नस लगेच चालू झाली.
आणि एक साईड माझी बाहेर आली होती.
म्हणून तुम्ही बसून उठले जाऊन तो वाकडं वाकडं चालायचे, पाय जड पडायचा, रग लागायची, कळ लागायची, मग यायचे.
हम्म.
यालाच म्हणतो आपण doctor सायटिका प्रॉब्लेम.
साईड.
पण याच्यावरती किती गोळ्या औषधं खाल्ल्या, याच्यावर मेडिसिन जगात तयार झालेलं नाही परमनंटसाठी.
नाही. नाही.
एमरेजसाठी भरपूर आहे, पण तेच आपल्याकडे काय आहे की डिस्क सेट करणं, गादी लेवलला आणणं हाच एक उपाय असतो. नाही तर बाहेर दुसरं ऑपरेशन करून गादी कट केली जाते.
कट.
पण ऑपरेशनमध्ये फक्त गादी कट करता मणका जागेवर येत नाही. जर मणका जागेवर न्यायचं आहे, त्याला क्लिपा टाकल्या जातात, स्क्रू मारले जातात, ते सगळ्यात घाण ऑपरेशन.
हम्म. त्रास.
त्याच्यासाठी ही प्रोसेस खूप बेस्ट, कमी खर्चात परमनंट येईल. पण त्याला नियम आहे आयुष्यभर.
हम्म.
जसं एकदा बी पी डायबिटीजला नियम पथ्य असतात, तसं या आजाराला पण नियम पथ्य आहे.
हम्म.
तसंच पंधरा ते वीस किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वातळ गॅस होईल, अशी होईल, पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही, कमराला झटका बसला असं काही करू नका, पालथं झोपणं बंद करा.
हम्म. खायचे.
ठीक आहे, हे नियम लक्षात ठेवायचे.
हम्म. हम्म.
जेवण झाल्यानंतर पाऊण तासांनी पाणी प्यायचं, जेवण झाल्यानंतर घोटभर पाणी प्यायचं.
हम्म.
त्याच्याने काय होतं, पोटामध्ये जर अन्न सडलं तर शरीरावर सूज येते, सांधे दुखतात, सांधे डॅमेज होतात, इंटरनल बॉडीमध्ये अनेक विषारी पदार्थ तयार होतात, त्याच्याने अनेक प्रकारचे आजार होतात.
हम्म.
म्हणून जेवण झाल्यानंतर पाऊण तासांनी पाणी पिणं हे बंधनकारक आहे. जवळजवळ जगातले नव्वद टक्के लोक किंवा पंच्याण्णव टक्के लोक काय करतात, जेवणासोबत लगेच जास्त पाणी.
जेवण हा माझी पण तशीच सवय आहे, पाणी पिते.
हे सगळ्यात घाण. म्हणजे जो व्यक्ती अशी ही चूक करतोय तो लव त्याला सगळ्या प्रकारचे आजार लवकर जडणार आणि जगातून लवकर वरती जाणार.
तेच आहे ना, असं वाटत होतं मला काही.
म्हणजे ही चूक करणं.
हो, काळजी घे.
ठीक आहे, हे सगळं मी रेकॉर्डिंग आमच्या चॅनल doctor बघून घ्या.
हो, चालेल.
रिलॅक्स. इकडे मग पुष्प झोपा माझ्याकडे जाऊन काना झोपा जागे करा. पाय इकडे, डोकं तिकडे. राईट. करा. रिलॅक्स. कॉल डोकं.
हा, तोंड नाही दिसत. लाईट काल चालू केली?
नाही दिसत आहे, नाही दिसत आहे.
लाईट काल चालू केली? मोबाईलची लाईट चालू झाली वर.
मनाने झाली ती चालू.
सरांनी सेटिंग केली असं.
बाबा, फक्त चाळीस सेकंद राहिली.
<laughs>